नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
आज तुमच्यासोबत शेअर करते मुगाच्या मिरचूची रेसिपी, जे मिरचू आपण एकदम टेस्टी असं बनवूया आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने असं एकदम खमंग टेस्टी असं मिरचू, जे लहान मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग बनवूया मस्त टेस्टी असं मिरचू, जे सगळ्यांना नक्कीच खूप आवडेल.
मिरचू बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत मी टाकून घेते 1 वाटी मूग. हे मूग आपण हलकेसे फ्राय करून घेऊ. हे मूग मी 4 ते 5 मिनिट कमी गॅसवरती भाजून घेते. मी मूग 4 ते 5 मिनिट मस्त फ्राय करून घेतले आहे. या टाईपमध्ये भाजून घेतलेले आहेत. हे पहा, मी आता गॅस बंद करून घेते. आता मी एका कढईत 2 ग्लास पाणी घेत आहे. कढईत घेतलेलं पाणी गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी टाकून घेते आपण भाजून घेतलेले मूग. मी धुवून घेतले 1-2 पाण्याने. भाजून मूग धुवून घ्यायचेत आणि धुवून नंतर आपण हे पाण्यात टाकून घ्यायचे. मी सगळे मूग पाण्यात टाकलेले आहेत. आता मी घेतले आहेत 10-12 मिरच्या, याचे मी छोटे छोटे काप करून घेते आहे. मी मिरची या टाईपमध्ये कट करून घेतली आहे. तर मी या मुगामध्ये हे पण शिजायला टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मिरची टाकून घेऊ शकता. मिरची किती तिखट आहे याच्यावरती पण तुम्ही टाकून घ्यायचे. आता ही मूग आणि मिरची आपण शिजवून घेऊ मीडियम गॅसवरती. तुम्ही पाहिजे तर कुकर पण लावू शकता. मी कढईमध्ये हे शिजवून घेते आहे. मी घेतलेली मिरची मीडियम तिखट आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरची याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. याच्यात मी थोडंसं तेल टाकून घेते. आता हे मिरची आणि मूग आपण मस्त शिजवून घेणार आहात आणि मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. मूग मी शिजवून घेतले आहेत, तर छान असे स्मूथ शिजले आहेत आपले मूग. हे बघा या टाईपमध्ये. तर मी गॅस बंद करून घेते. याला थोडंसं थंड करून घेऊ आपण. शिजवलेले मूग मी थंड करून घेतलेले आहेत, थोडे अगदी कोमट आहेत. आता याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चमच मीठ आणि मीठ टाकल्यानंतर मी हे मिरची आणि मूग ग्लासनं असं स्मॅश करून घेते. आपण कुकरमध्ये जर मूग आणि मिरची शिजायला टाकली ना, मूग एकदमच सॉफ्ट होतात. असे थोडेसे जाडसर राहिले ना तर मिरचू आपलं मस्त लागतं टेस्टला एकदम असं छान. त्यामुळे मी हे कढईतच शिजवून घेतलेले आहेत.
तर मी सगळे मूग आणि मिरची असं वाटून घेते ग्लासने. मी मूग आणि मिरची मस्त वाटून घेतलं आहे ग्लासने या टाईपमध्ये. तर आपण कढईत मूग आणि मिरची शिजवून घेतल्यामुळे थोडंसं जाडसर असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आपण जर कुकरमध्ये जर शिजवून घेतलं ना तर खूप स्मूथ असं होतं. तर थोडंसं जाडसर जर राहिलं ना तर आपलं मिरचू खूप टेस्टी बनतं. त्यामुळे मी कढईत शिजवून घेतलेले आहे मूग आणि मिरची. तर छान असं आपलं मूग आणि मिरची वाटून झालेलं आहे. तर याला आता आपण तडका देऊन घेऊ. तडका देण्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये मी टाकून घेते लसणाच्या पाकळ्या, 8-9 लसणाच्या पाकळ्या. आणि हे मी दोन्ही एकत्र थोडंसं जाडसर वाटून घेते. मी या टाईपमध्ये वाटून घेतलं आहे जाडसर एकदम असं. तडका देण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईत टाकून घेते मी 2 ते 3 चमच तेल. मी 3 चमच तेल कढईत घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घेऊ शकता. तेल छान गरम झालेलं आहे. तर मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धा चमच मोहरी आणि अर्धा चमच जिरे. जिरी मोहरी छान तडतडली. याच्यामध्ये मी टाकून घेते लसणाच्या 5-6 पाकळ्या, ज्या मी बारीक कट करून घेतल्या आहेत. आणि लसूण बारीक असा ब्राऊन झाला ना तर मी याच्यामध्ये टाकून घेते कांदा. मी मीडियम साईजचा कांदा बारीक असा कट करून घेतला आहे. कांदा पण मस्त फ्राय करून घेऊ. कांद्यासोबत फ्राय करण्यासाठी मी टाकत आहे थोडासा कढीपत्ता. कढीपत्त्याच्या 2 काड्या मी घेतलेल्या आहेत. कढीपत्ता पण आपण कांद्यासोबत मस्त फ्राय करून घेऊ. याच्यामध्ये मी टाकून घेते थोडंसं मीठ, पाव चमचपेक्षाही कमी मीठ टाकून घेतलं आहे, कारण आपण मूग आणि मिरची वाटताना पण मीठ टाकलं आहे, ते लक्षात ठेवून हे मीठ टाकून घ्यायचे चवीपुरतं. कांदा मी मस्त 1 ते 1.5 मिनिट फ्राय करून घेते. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा कमी झालेला आहे तर मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धा चमच हळदी. हळदी आपण फ्राय करून घेऊ. हळदी मी मस्त तेलात मिक्स करून घेतली आहे. तर आता याच्यामध्ये टाकून घेते मी आपण वाटून घेतलेलं जाडसर असं शेंगदाणे, हे पण आपण याच्यासोबत फ्राय करून घेऊ. शेंगदाणे टाकल्यापासून 2 मिनिट आपण कमी गॅस करून याला मस्त फ्राय करून घ्यायचे. मी 2 मिनिट शेंगदाण्याचं वाटण मस्त फ्राय करून घेतलं आहे याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये टाकून घेत आहे आपण वाटून घेतलेलं मूग आणि मिरची.
हे टाकल्यानंतर पण आपण याला 2 ते 3 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. या टाईपनं बनवलेलं मिरचू ना एकदमच टेस्टी बनतं, एकदम छान अशी टेस्ट होते आणि छोट्या मुलांना पण आवडतं, मोठ्यांना पण आवडतं, एवढं टेस्टी असं छान बनतं. मी सगळीच मूग आणि मिरची टाकून घेतली आहे वाटलेली याच्यामध्ये. मी 2 ते 3 मिनिट मस्त मूग आणि मिरची पण याच्यासोबत फ्राय करून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 1 ग्लास पाणी मी गरम करून घेतलं आहे आणि आपण वाटलेल्या कढईत टाकून मी याच्यामध्ये टाकून घेते आणि हे आपण मस्त मिक्स करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त पाणी याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. फक्त गरम पाणी करून टाकायचं आहे. आपण जर थंड पाणी टाकलं ना तर आपली मिरचूची टेस्ट बिघडते. कुठलीही भाजी करताना थोडंसं गरम पाणी करूनच टाकायचं आहे. आता हे तयार केलेलं मिरचू आपण मस्त 4 ते 5 मिनिट शिजून घेऊ, म्हणजे छान एकजीव होऊन मस्त टेस्टी असं बनतं. छान असं शिजून घ्यायचं याला. मी 4 ते 5 मिनिट मिरचू शिजवून घेतला आहे, तर या टाईपमध्ये झालेलं आहे. छान असं या टाईपने बनवलेलं मिरचू एकदमच टेस्टी बनतं. तर आपलं छान असं मिरचू तयार आहे. तर याच्यावर मी टाकून घेत आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. मी गॅस बंद करून घेते आहे. आपलं मिरचू एकदम छान असं तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने मिरचू. हे पहा, खूपच छान असं बनतं या टाईपने बनवलेलं मिरचू, एकदम टेस्टी असं, जे लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं. तुम्ही हे मिरचू चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, उडदाच्या भाकरीसोबत नक्कीच ट्राय करा. तर मी मिरचूसोबत खाण्यासाठी बनवलेली आहे उडदाची भाकरी. तुम्हाला जर उडदाच्या भाकरीची रेसिपी पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. मिरचूसोबत उडदाची भाकरी एकदमच टेस्टी अशी लागते, दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने मिरचू. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.